नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय एक पारंपरिक रेसिपी. आज आपण पाहतोय थापी उडीद वडे म्हणजे थापून केलेले उडीद वडे. बहुतेक ठिकाणी पितृपक्षाच्या जेवणामध्ये उडीद वडे म्हणजे मेदू वडे केले जातात, परंतु खरं तर तसं नाहीये. पितृपक्षाच्या या नैवेद्याच्या पानामध्ये थापून केलेले उडीद वडे केले जातात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोपे आणि पटकन तयार होणारे पारंपरिक पद्धतीचे थापून केलेले उडीद वडे म्हणजेच थापी उडीद वडे. पितृपक्ष विशेष उडीद डाळीचे थापी वडे करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून घेतलेली एक वाटी उडीद डाळ घ्यायची आहे आणि ही उडीद डाळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुताना ती हातानं चोळून चोळून धुवायची आहे, म्हणजे आपले वडे हलके होतात आणि खाताना घास बसत नाही. 3-4 वेळा डाळ चोळून चोळून पाण्यानं स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिच्यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे, नवीन पाणी घालायचं आहे. पाहताना तुम्ही डाळ धुतल्यानंतर जेव्हा आपण नवीन पाणी घातलंय ते पाणी कसं नितळ दिसतंय, अजिबात पांढरट दिसत नाहीये. याचा अर्थ आपली डाळ अगदी स्वच्छ धुवून झालेली आहे. डाळीवर झाकण ठेवायचं आहे आणि ही डाळ आपल्याला कमीत कमी 4 तास भिजत ठेवायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील भिजत ठेवू शकता. 4 तासानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या डाळीनं कसं पाणी शोषून घेतलं ते आणि डाळीचे लगेच तुकडे देखील होत आहेत. याचा अर्थ आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता ही डाळ आपल्याला एखाद्या चाळणीवर किंवा वेळणीवर घालायची, एकसारखी करून घ्यायची आहे आणि 10 मिनिटं ही चाळणी म्हणजे ही डाळ आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे, म्हणजे या डाळीतलं सगळं पाणी निथून जाईल. डाळीतील सगळं पाणी म्हणजे अगदी थेंब ना थेंब पाणी निथून झाल्यानंतर सर्व डाळीपैकी अर्धी डाळ आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात घालायची आहे आणि यामध्ये आपल्याला 5-6 तिखट हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे काप, 1 टीस्पून जिरं आणि 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आत्ताच यामध्ये मीठही घालू शकता. अशा प्रकारे तेल घातल्यानं मिक्सरमध्ये डाळ फिरण्यास मदत तर होतेच, शिवाय आपले वडे टम्म देखील फुगतात. डाळीची पहिली बॅच बारीक करून झाली आहे. पाहताना तुम्ही चमचा उलट केला तरीसुद्धा आपले हे डाळीचे मिश्रण खाली पडत नाहीये, इतकी घट्ट आपण ती बारीक करून घेतली आहे. आणि हो, ही डाळ अगदीच बारीक करायला हवी म्हणजे त्याची फाईन पेस्ट तयार व्हायला हवी असं काही नाही. थोडीशी जाडसर राहिली तरीसुद्धा चालणार आहे. थोडीशी जाडसर राहिली तरच ती घट्ट होणार आहे. खूप बारीक केली तर मात्र मग ती पातळ होण्याची शक्यता आहे. बारीक केलेली डाळ आता आपल्याला बोलमध्ये काढून घ्यायची आणि दुसरी बॅचसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनेच बारीक करून घ्यायची आहे. मात्र डाळ बारीक करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मिक्सर फिरवताना तो थांबून थांबून फिरवायचा, मिक्सरच्या भांड्याचं झाकण उघडायचं, डाळ चमच्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि पुन्हा मिक्सरवरती बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपली डाळ व्यवस्थित बारीक होते, पाणी घालण्याची गरज पडत नाही. नाहीतर तुम्ही एकसारखं फिरवत राहिलात ना तर मग आपली मिक्सरमधील डाळ फिरणारच नाही आणि मग ती बारीकच होणार नाही. जर तुमची डाळ 3-4 तास व्यवस्थित भिजली नसेल ना तर मात्र बारीक करताना तुम्हाला एखाद दुसरा चमचा पाण्याची गरज भासणार आहे. तेवढं पाणी घातलं तरी सुद्धा चालणार आहे, परंतु शक्यतो पाणी न घालता बारीक करण्याचा प्रयत्न करा. थोडा वेळ लागेल पण मिश्रण घट्ट होईल. आता या बारीक केलेल्या डाळीच्या मिश्रणामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ, पाव टीस्पून हिंग, आणि 1 टेबलस्पून धने जिरे पावडर घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस डाळीच्या पेस्टमध्ये चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. डाळ बारीक केल्यानंतर आत्ता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घातलंय, त्यामुळे आपलं मिश्रण थोडंसं सैलसर झालेलं असतं, म्हणून यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे. यामुळे आपलं मिश्रण थोडं घट्ट तर होतंच, शिवाय आपले वडे संपेपर्यंत शेवटपर्यंत टम्म फुगलेले राहतात, खाली दबत नाहीत. चमच्याच्या साहाय्यानं सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मात्र आपल्याला आता हाताच्या साहाय्यानं हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी 3-4 मिनटं आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले वडे टम्म फुगतात, आतून पोकळ होतात आणि खाताना घास बसत नाहीत. हे पहा, आपलं सगळं मिश्रण व्यवस्थित फेटून झालं आहे. मी ते असं एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच वडे करायला घेऊया, परंतु त्या अगोदर आपल्याला वडे तळण्यासाठी एका कढईमध्ये मंद आचेवर गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपल्याला एखाद्या चॉपिंग पॅडला किंवा पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर एक प्लास्टिकचा पेपर अंथरून घ्यायचा आहे, त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. मी इथे दुधाच्या पिशवीचा वापर केला आहे, तुम्ही तेलाची अथवा इतर कोणतीही प्लास्टिकची पिशवी किंवा पेपर वापरू शकता. अशा प्रकारे प्लास्टिकच्या पेपरला आणि पॅडला दोन्हींना तेल लावून घेतलं ना तर आपला प्लास्टिकचा पेपर पॅडला चिकटून राहतो, म्हणजे वडे थापताना तो हलत नाही. आता आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवून ओला करून घ्यायचा आहे आणि हे पहा, मोठ्या लिंबा एवढा एक गोळा घ्यायचा आहे, तो प्लास्टिकच्या पेपरवर ठेवायचा आहे आणि पुन्हा हात पाण्यामध्ये बुडवून आपल्याला हाताच्या साहाय्यानं हा वडा गोलसर थापून घ्यायचा आहे. आपल्याला हा वडा खूप पातळही करायचा नाही आणि खूप जाडही ठेवायचा नाही आहे. वडा थापून झाल्यानंतर त्याला मध्यभागी अशा पद्धतीनं एक छिद्र पाडायचं आहे. आपला पहिला वडा थापून झाला आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आता तो हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि हा वडा आपल्याला प्लास्टिकच्या पेपरपासून वेगळा करायचा आहे, सोडून घ्यायचा आहे आणि हळुवारपणे तेलामध्ये सोडायचा आहे. वडा तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही. वडा अशा प्रकारे तेलावर आपोआप तरंगून वर यायला सुरुवात झाली ना की त्यावर झाऱ्यानं अशा पद्धतीनं तेल उडवायचं आहे, म्हणजे वडा फुलण्यास मदत होते. हे पहा, आपला वडा कसा टम्म फुगायला सुरुवात झाली आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि वड्यावर झाऱ्याच्या साहाय्यानं सर्व बाजूनी अशा पद्धतीनं मिनिटभर तेल उडवत राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा वडा उलट करून घ्यायचा आहे. वडा उलट केल्यानंतर सुद्धा त्याच्यावर झाऱ्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं मिनिटभर तेल उडवत राहायचं आहे आणि वडा आपल्याला 4-5 वेळा उलटपालट करत तळायचा नाही आहे, तर अगदी 2 ते 3 वेळाच तो उलटपालट करायचा आहे. जर तुम्ही खूप वेळ उलटपालट करत तळत राहिलात ना तर मग वडा तेलकट होईल. हे पहा, 2-3 मिनिटं वडा तळून झाल्यानंतर तेलावरचे बुडबुडे कमी झालेत, म्हणजे आपला वडा अगदी व्यवस्थितपणे तळला गेलेला आहे. आता आपण वडा तेलामधून काढून घेऊया, परंतु तेलामधून काढण्याअगोदर हे पहा, कढईच्या कडेला असा एक मिनिटभर धरायचा आहे, म्हणजे त्यातील आतलं साठलेलं सगळं तेल कढईमध्ये पुन्हा निथळून जाईल. पाहताय ना आपला वडा कसा टम्म फुगलाय ते, अगदी वाटतोय ना हुबेहूब मेदूवडा. कुणी म्हणेल का याला हा थापून केलेला वडा आहे. तळून झालेला हा वडा आता आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. इथून पुढील सर्व वडे आपल्याला अशा पद्धतीनेच थापून घ्यायचे आणि अशा पद्धतीनेच मध्यम आचेवर तळून घ्यायचे.
जर तुम्ही वड्यांचा आकार थोडासा छोटा धरलात ना तर तुम्ही एकावेळी 2 वडे देखील तळू शकता. परंतु हे वडे तळताना शक्यतो एक एकच वडा तळून घ्या, म्हणजे वड्यांवर आपल्याला व्यवस्थित तेल उडवता येतं आणि आपले वडे मग टम्म फुगतात आणि एकमेकांना चिकटतही नाहीत. शिवाय तेलाचं टेम्परेचर म्हणजे तापमानही नियंत्रणात राहतं. आपले सगळे वडे करून झालेत. आता आपण ते एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. एवढ्या मिश्रणामध्ये जवळपास आपले 18 वडे तयार होतात. तुम्ही यापेक्षा छोटे केलेत तर 20-22ही होतील. आहेत की नाही करायला अतिशय सोपे आणि पटकन तयार होणार आहे. म्हणजे मेदूवड्यासारखं हातावरच छिद्र पाडण्याचं टेन्शन नाही. थापायचे, मध्ये छिद्र पाडायचे आणि लगेच तळायला घ्यायचे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला डाळ वाटताना पाण्याचा वापर शक्यतो अजिबात करायचा नाहीये. जर मिश्रण थोडंसं पातळ झालं ना तर प्लास्टिकच्या पेपरवर वडे थापले तर जातील, परंतु प्लास्टिकच्या पेपरवरून सोडवताना उचलताना ते थोडेसे पातळ होतील, त्यांचा आकार थोडासा बदलेल. पहिल्यांदा जर अशा पद्धतीनं वडे करणार असाल ना तर वडे खूप पातळ थापू नका, थोडेसे जाडसरच थापून घ्या. पाहताय ना तुम्ही आपले वडे सर्व बाजूंनी दोन्ही बाजूंनी कसे टम्म फुगलेत, ना चिकटले ना करपले. एक वडा मी तुम्हाला आता फोडून दाखवतो. पाहिलं ना वडे आतमध्ये सर्व बाजूंनी कसे पोकळ झाले, सर्व बाजूंनी मोकळे झाले, टम्म फुगलेत ते. पितृपक्षामध्ये पारंपरिक पद्धतीचे थापी उडीद वडे करताना उडदाच्या डाळीचाच वापर केला जातो. चुकून जर तुमचं मिश्रण अगदी थोडंसं पातळ झालं ना तर मग एखादा चमचा तांदळाचं पीठ वापरायला काहीच हरकत नाही. आणि पाहताय ना हातांना तेलही लागत नाहीये, याचा अर्थ आपले वडे तेलकटसुद्धा झालेले नाहीयेत. याआधीसुद्धा आपण पारंपरिक तांदळाची खीर, थापी वडी व थापी वडीचा रस्सा, गुलगुले, डेस म्हणजे देठाची भाजी, तांदळाची कॅरमल खीर आणि दह्याची कढी या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर जरूर पहा.
तुम्हीसुद्धा या पितृपक्षामध्ये पटकन तयार होणारे टम्म फुगणारे पारंपरिक उडदाचे थापी वडे करून पहा. मग कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.